अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोरक्षण रोडवरील कीर्तीनगर भागात पोलिसांनी सोमवारी रात्री उशिरा एका सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. आलिशान घरात दोन महिला व एक पुरुष मिळून हे रॅकेट बेकायदेशीररित्या चालवत होते. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत 5 युवक आणि 5 युवतींना आक्षेपार्ह अवस्थेत ताब्यात घेतले. ही कारवाई सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी कीर्तीनगर येथील एका घरात काही महिन्यापासून कुंटखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी बोगस ग्राहक पाठवून खात्री करून घेतली आणि तत्काळ ठाणेदार मनोज केदार यांच्या नेतृत्वाखाली छापा टाकला. छाप्यामध्ये घरात युवक युवती अश्लील अवस्थेत आढळून आले. त्यांना विचारणा केली असता समाधानकारक उत्तरे मिळाली नाही. त्यानंतर सर्वांना खदान पोलीस ठाण्यात आणण्यात आले, जिथे त्यांची चौकशी उशिरापर्यंत सुरू होती. पोलीस तपासात समोर आले की आरोपी महिला ग्राहकांना मोबाईलवर युवतीचे फोटो पाठवून आकर्षित करत होती. पसंतीनुसार ग्राहकाकडून निवड झालेल्या युवतींना त्याच घरात सेवा पुरवली जात होती. त्यासाठी प्रत्येकी 2 ते 5 हजार रुपयेपर्यंत रक्कम आकारली जात होती. हे रॅकेट फक्त आर्थिक फायद्यासाठी व्यावसायिक स्वरूपात चालवले जात होते. पोलिसांनी या प्रकरणात 2.86 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून 2 महिला आणि एका पुरुषाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी मोबाईल, रोख रक्कम, दुचाकी असा मिळून 2,86,000चा मुद्देमाल जप्त केला. कुंटखाना चालवणाऱ्या 2 महिला व एका पुरुष विरोधात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सोमवारी रात्री सुरू होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Manoj Kedare, PSI Deepak Pavitrakar, PSI Dadahari Vanve, PSI Mayuri Sawant, Nilesh Khandare, Amit Dubey, Vijay Munkar, Dinkar Dhurandhar, Ravi Katkar, Abhimanyu Sadashiv, Vaibhav Kasture, Archana Borade, Dhanashree Wahurwag आणि अंजुषा रत्नपारखी यांनी पार पाडली.
आज पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये आम्हाला माहिती मिळाली होती की एका ठिकाणी आर्थिक फायद्याकरिता कुंटणखाना चालवत आहे. त्यावरून जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय अर्चित चांडक सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय रेड्डी सर, HDP आदरणीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी आर्थिक फायद्याकरिता 2 महिला व एक पुरुष त्या ठिकाणी कुंटणखाना चालवत होते, या अशा माहितीवरून आम्ही त्या ठिकाणी पंटर पाठवला. त्यांनी आम्हाला इशारा केल्यानंतर आम्ही पंच व स्टाफसह त्या ठिकाणी रेड केली असता त्या ठिकाणी ह्या 2 महिला आरोपी, एक पुरुष आरोपी या व्यतिरिक्त तिथे एक 3 पीडित महिला व 4 पुरुष आरोपी असे त्या ठिकाणी आम्हाला मिळून आले.
त्यांच्या ताब्यातून त्या त्या ठिकाणाहून घटनास्थळावरून जवळपास अनेक आक्षेपार्ह साहित्य त्या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे आणि इतर नगदी, मोबाईल्स व वाहन असे आम्ही 2,86,000 रुपयाचा मुद्देमालसुद्धा आम्ही त्या ठिकाणाहून जप्त केलेला आहे. आम्ही या प्रकरणी अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करत आहोत.
सर.
हा आमचा आता तपासाचा भाग आहे की नेमका हा किती दिवसापासून हा चालू होता. आम्ही तपासामध्ये ह्या सर्व गोष्टी आम्ही निष्पन्न करू.